मित्र हो, श्री स्वामी समर्थ. बघा मित्र हो, तुमचा जर स्वतःवरचा आत्मविश्वास कुठेतरी डगमगत असेल तर ही कथा तुम्ही नक्कीच ऐका, म्हणजे तुमच्या जीवनात एक नवीन प्रेरणा नक्की मिळेल. ही एक लघुकथा आहे, ती शेवटपर्यंत नक्की ऐका. एका गुरुकुलात एक शिष्य आपल्या गुरूंना विचारतो, गुरुजी, माझं आयुष्य खूप कठीण चाललं आहे, मला काहीच समजत नाही, मी काय करावं? गुरुजी काहीच उत्तर देत नाहीत. ते त्याला एक दगड देतात आणि म्हणतात, हा दगड घे आणि बाजारात जा, पण तो विकायचा नाही, फक्त लोक किती किंमत विचारतात ते सांग. शिष्य बाजारात जातो. काही लोक त्याला विचारतात, हा दगड कितीला आहे? कोणीतरी म्हणतो दहा रुपये, कोण म्हणतं वीस रुपये. शिष्य परत गुरुजींकडे येतो. गुरुजी त्याला विचारतात, काय झालं? शिष्य उत्तर देतो, लोक दहा वीस रुपये असं या दगडाची किंमत सांगतात. गुरुजी हसून म्हणाले, आता तोच दगड ज्या ठिकाणी मौल्यवान वस्तूंची ओळख असते त्या रत्नपारख्याच्या दुकानात घेऊन जा. शिष्य तिकडे जातो. दुकानदार तो दगड पाहून थक्क होतो आणि म्हणतो, हे तर अमूल्य रत्न आहे, याची किंमत लाखोमध्ये आहे. शिष्य अचंबित होतो आणि परत गुरुजींकडे जातो. गुरुजी सांगतात, बघ, प्रत्येकाची किंमत समजून घेणं महत्त्वाचं असतं. लोक तुझी किंमत त्यांच्या समजुतीनुसार लावतात, पण तू स्वतःची किंमत समजून घेतलीस की जग तुला त्या योग्यतेने ओळखू लागेल. यातून हेच शिकायला मिळतं की स्वतःची किंमत ओळखा, इतर लोकांच्या मतावर नाही, तर आपल्या आत्मविश्वासावर विश्वास ठेवा. तुम्हाला ही छोटीशी प्रेरणादायी कथा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.